राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार हे काल दिल्लीत केंद्रीय गृहमंत्री Amit Shah यांच्या शासकीय निवासस्थानी पोहोचले. त्यांच्या या भेटीबद्दल त्यावेळेस कमालीची गुप्तता पाळण्यात आली होती. राज्यात सुरू असलेल्या तीन मोठ्या घडामोडींबद्दल या भेटीत या दोघांमध्ये चर्चा झाली असल्याचं सांगण्यात येत आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दिल्लीत केंद्रीय गृहमंत्री Amit Shah यांची त्यांच्या शासकीय निवासस्थानी भेट घेण्यासाठी गेले होते. त्यांच्या या भेटीमुळे राज्याच्या राजकारणात पुन्हा एक आता वेगळीच चर्चा सुरू झाली असल्याचं पाहायला मिळत आहे. सध्या राज्यात सुरू असलेल्या तीन महत्त्वाच्या गोष्टींवर या बैठकीत चर्चा करण्यात आली असल्याचं देखील आता सूत्रांकडून कळतं आहे आणि त्यासाठीच अजित पवार यांनी Amit Shah यांची भेट घेतली होती. दिल्लीतील कृष्ण मेनन मार्गावर Amit Shah यांचे शासकीय निवासस्थान आहे. या भेटीत कोणत्या गोष्टींवर चर्चा झाली असेल ते जाणून घेऊ या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी किशोर बलकवडे आणि आपण पाहतात विषयच वेगळा. अजित पवार आणि केंद्रीय गृहमंत्री Amit Shah यांची भेट झाली, त्यात तीन मुद्द्यांवर चर्चा झाली असल्याची शक्यता आहे. त्यातील पहिला मुद्दा, राज्यात बीड जिल्ह्यातील सरपंच संतोष देशमुख यांची निर्घृण हत्या झाली, त्यावरून राज्यात सध्या वातावरण हे चांगलंच गरम आहे. या प्रकरणात विरोधी पक्षांसह सत्ताधाऱ्यांनी देखील देशमुख यांच्या हत्येचा विषय उचलून धरलेला आहे. या प्रकरणात राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते आणि मंत्री धनंजय मुंडे हे अडचणीत सापडले आहेत. त्यामुळे त्यांची आता दोन्ही बाजूनी कोंडी होताना दिसत आहे. तसंच त्यांच्या राजीनाम्याची मागणी देखील जोर धरू लागलेली आहे. धनंजय मुंडे यांचे सहकारी असलेले वाल्मिक कराड या हत्या प्रकरणात खंडणीच्या गुन्ह्यामध्ये अटकेत आहे. त्यांची चौकशी सुरू आहे. धनंजय मुंडे हे महायुतीच्या मंत्रिमंडळात असल्यानं कराड यांची निपक्ष चौकशी ही होणार नाही असा विरोधी पक्षांचा दावा आहे. तर दुसरीकडे भाजप आमदार सुरेश धस हे सातत्याने मुंडे आणि कराड यांना लक्ष्य करत आहेत. राज्यात मंत्रिमंडळ विस्तार होण्या अगोदर देशमुख हत्या प्रकरण समोर आलं, त्यात कराडचा सहभाग असल्याचा आरोप झाले. त्यानंतर 11 डिसेंबरला कराड विरोधात खंडणी प्रकरणात आरोप देखील सिद्ध झाले. नंतर 4 दिवसांनी म्हणजेच 15 डिसेंबरला झालेल्या मंत्रिमंडळ विस्तारात धनंजय मुंडेंना मंत्रिपद देण्यात आलं. राज्यात महायुतीचं सरकार स्थापन झाल्यानंतर सरपंच हत्या प्रकरणामुळे महायुती हे बॅकफुटवर गेली असल्याचं पाहायला मिळत आहे.
धनंजय मुंडे यांच्यामुळे महायुती सरकारची कोंडी होत असल्याचं देखील दिसत आहे. त्यामुळे या विषयावर पवार आणि Amit Shah या दोघांमध्ये चर्चा झाली असल्याची शक्यता ही नाकारता येणार नाही. दुसरा मुद्दा कोणता असेल ते पण पाहू. तर अजित पवार दिल्लीत खासदार प्रफुल्ल पटेल यांच्या घरी थांबले होते. त्यानंतर ते तिकडून अमित शहांच्या भेटीला गेले, पण ही भेट गुप्त ठेवण्यात आली होती. शरद पवारांच्या पक्षाचे खासदार आपल्या पक्षात आणण्याचा अजित पवार यांचा डाव आहे. अजित पवारांच्या पक्षाकडून आपल्याला संपर्क केले जात असल्याचं देखील दावे शरद पवारांच्या खासदाराकडून केले जात आहेत. त्यामुळे अजित पवार आणि Amit Shah यांच्या भेटीत या मुद्द्यावर देखील प्रकर्षाने चर्चा झाली असणार. आता तिसरा मुद्दा कोणता आहे ते पण सांग. तर तिसरा मुद्दा असा आहे की राज्यात महायुतीची सत्ता आली, सरकार देखील स्थापन झालं, मंत्रिमंडळ विस्तार सुद्धा झाला, पण पालकमंत्री पदाचा विषय मात्र अजूनही सुटलेला नाही. सरकार अस्तित्वात येऊन आता महिना होत आला तरीसुद्धा अजूनपर्यंत जिल्ह्याचं पालकमंत्रीपद हे ठरलेलं नाही. काही जिल्ह्यांवर दोन दोन पक्ष आपला दावा सांगत आहेत आणि असं असताना पालकमंत्रीपदाचा विषय लवकरात लवकर कसा सोडवता येईल या मुद्द्यावर देखील या दोघांमध्ये चर्चा झाली असणार अशी दाट शक्यता आहे. असंच याच प्रकरणासाठी अजित पवार यांनी केंद्रीय गृहमंत्री Amit Shah यांची भेट घेतलेली असणार. असेच रोजच्या रोज नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.